नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी चटपटीत तेवढी झणझणीत सांगली सातारा स्पेशल लाटी वडी करणार आहे. लाटी वडीलाच लाटी वडी असे म्हणतात. लाटी वडी हा बाकरवडीसारखाच प्रकार आहे, फक्त चव तिखट असते. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी लाटी वडी करण्यासाठी सुरुवातीला सारण करून घेणार आहे. इथे मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं छान गवळं गवळं भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचा चुरा होईल. 3 चमचे पांढरे तीळ तेही मी भाजून घेतलेले आहे. 2 चमचे खसखस तेही मी भाजून घेतलेली आहे आणि 4 चमचे काळे तीळ तेही मी भाजून घेतलेले आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1.5 चमचा जिरे मी घेतलेला आहे. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि पाणी न घालता छान वाटून घेते. सारण आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे, पण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. चांगलं सुकं फडफडीत झालं पाहिजे असं सारण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे आणि भाजलेलं सुकं खोबरं ते मी बाजूला ठेवलेलं आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार नाही, हेच मी फक्त वाटून घेणार आहे. हे पहा, एवढं बारीक छान सारण वाटून घ्यायचं आहे. आता एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेते. सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये आतपर्यंत चिकटलं असेल म्हणून मी हातानेच काढून घेत आहे. हे पहा, इथे मी सर्व सारण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सुकं किसलेलं खोबरं आपण जे भाजून घेतलेलं आहे ते मी घालून घेते. आता चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि काही सुके मसाले घालून घेते. 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालून घेते. 1 चमचा लाल तिखट घालून घेते. 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेते. थोडीशी हळद घालून घेते. अर्धा चमचा धने पावडर घालून घेते आणि थोडासाच गरम मसाला घालून घेते. आता सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत चांगले एकत्र करून घेते. हे पहा, सर्व साहित्य सारणामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. सारण बघा आपलं मोकळं दिसत आहे. त्याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा तेल घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता सर्व साहित्य एकत्र करून घेते. हे पहा, सारण चांगलं ओलसर झालेलं आहे. इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता लाटीवडीसाठी वरचं आवरण मी तयार करून घेते. त्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. छान चाळून घेतलेलं आहे. जी वाटी दाखवली त्याच वाटीने मी समप्रमाण घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा ओवा हातावर क्रश करून घालते आणि थोडंसं मीठ घालते, म्हणजे अर्धा चमचा. आता अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि काही सुके मसाले घालून घेते. 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग घालून घेते आणि सर्व साहित्य हाताने एकत्र करून घेते. दोन्ही पिठामध्ये सर्व मसाले चांगले एकत्र झाले पाहिजे.
हे पहा, इथे मी सर्व मसाले पिठामध्ये एकत्र करून घेतलेले आहे. आता कडकडीत 2 चमचे कडक तेल घालून घेते. तेलाचं मोहन चांगलं ते पिठाला बसलं पाहिजे. इथे मी कडकडीत तेल पिठावर घालून घेतलेलं आहे. कडकडीत तेल असल्यामुळे डायरेक्ट मी हाताने एकत्र करून घेणार नाही. सुरुवातीला मी चमच्यानेच एकत्र करून घेणार आहे, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. हे पहा, इथे थोडंसं कोमट झालेलं आहे, त्यामुळे आता हाताने चांगलं एकत्र करून घेते. हे पहा, तुम्हाला दिसत असेल पिठाची मूठ चांगली वळत आहे, म्हणजे पिठाला मोहन चांगलं बसलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ मळून घेते. पीठ आपल्याला सैलसर मळायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पीठ मळताना पाण्याचा वापर जरा बेतानेच करायचा. पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे पहा, इथं तुम्हाला दिसतच असेल एवढं घट्टसर मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता पिठावर झाकण ठेवते आणि 5 मिनिट रेस्ट देते. हे पहा, इथे 5 मिनिट झाले आहे. आता पिठाचा एक मोठा गोळा काढून घेते आणि चांगला हातावर वळवून घेते. पिठाचा गोळा किचनच्या प्लॅटफॉर्मवर थोडासा मळून घेते. किचन चांगला स्वच्छ आहे म्हणून मी तिथे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला कोरड्या पिठाचा वापर न करता चांगली चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीप्रमाणेच पातळ लाटायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही, कारण आपण वडी तळणार आहोत. त्यामुळे वडी तळताना वरचं आवरण जर जाड असेल तर आतपर्यंत तेल शिरणार नाही आणि व्यवस्थित तळली जाणार नाही, जाडसरच ती वडी राहील. चपाती मी चांगली पातळ लाटून घेतलेली आहे. आता चपातीवर सारण पसरवून घेते. सारण पसरवताना पातळ असं पसरवून घ्यायचं आहे आणि थोडासा हाताने दाब द्यायचा, म्हणजे सारण व्यवस्थित चपातीला चिकटून राहतं. आता चपातीला घडी पाडून घेते, म्हणजे सारण एका जागी व्यवस्थित बसेल. आणि घडी पाडताना ज्यावेळेस आपण घडी आतमध्ये घेतो त्यावेळेस थोडासा घडीवर दाब द्यायचा, म्हणजे सारण अजिबात एका जागेवरून हलणार नाही. हे पहा, व्यवस्थित मी घड्या मारून घेतलेल्या आहे. आता व्यवस्थित हाताने थोडासा दाब देते. तुम्हाला दिसतच असेल किती छान घडी बसलेली आहे. बाजूच्या कडा कापून घ्यायच्या आणि वड्या आता कट करून घेते. 1 इंचाच्या अंतरावर वड्या मी कट करून घेणार आहे. हे पहा, इथे वड्या माझ्या कट करून झालेल्या आहे. आता दुसरी वडी करून घेते. चपाती बघा तेवढीच मोठी आणि तेवढीच पातळ मी लाटून घेतलेली आहे आणि सारण व्यवस्थित पातळ मी पसरवून घेतलेलं आहे. आणि घड्या बघा व्यवस्थित दाबून आणि वळवून घेत आहे. वडीचा आकार आपण चेंजही करू शकतो. जर तुम्हाला गोल आकार कापायचा असेल तर गोल आकारामध्ये कापू शकता किंवा तिरकस आकारामध्ये कापू शकता. हे पहा, इथे माझ्या वड्या करून झालेल्या आहे आणि कटही करून झालेल्या आहे. एका चाळणीमध्ये मी ठेवलेल्या आहे. आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे. पातेल्यावर चाळण ठेवली. आता चाळणीवर एक झाकण ठेवते आणि 5 मिनिट वड्या वाफवून घेते. हे पहा, इथे 5 मिनिट झाले आहे. आता झाकण काढून घेते आणि वड्या शिजल्या का नाही चेक करते.
हे पहा, वड्यांना हात लावला की हाताला अजिबात पीठ चिकटत नाही, म्हणजे वड्या व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता चाळण मी खाली उतरवून घेते आणि वड्या पूर्ण गार झाल्यानंतरच काढून घेणार आहे. तशा काढायच्या नाही, नाहीतर खाली चिकटल्या जातात. हे पहा, इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे आणि वड्याही मी चाळणीमधून काढून घेतलेल्या आहे. आता वड्या मी छान तळून घेते. वरच्या बाजूने झाऱ्याने तेल सोडते, म्हणजे वरची बाजू व्यवस्थित तळली जाईल. आणि तळताना चांगल्या आलटून पालटून तळून घ्यायच्या. वड्या तेलात सोडल्यावर गॅसची आच मिडियम ठेवायची. मिडियम आचेवर वड्या तळल्यामुळे वड्या चांगल्या खुसखुशीत होतात आणि तेल पित नाही. इथे माझ्या वड्या तळून झालेल्या आहे. आता बाहेर काढून घेते आणि एका चाळणीमध्ये ठेवते. चाळणीत ठेवल्यामुळे वड्यांमधलं जास्तीचं तेल असेल ते रिलीज होईल. ह्याच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे. पहा, इथे माझ्या वड्या तळून झालेल्या आहे. वड्यांचा आकार बघा, एक आकार मी तिरकस दिलेला आहे आणि एक आकार मी गोल दिलेला आहे. दोन्हीही किती सुंदर आणि सुरेख दिसत आहे. मंडळी, वडीमधलं सारण बघा, एका जागेवर किती व्यवस्थित बसलेलं आहे. असं वडीमध्ये सारण व्यवस्थित असलं की वडी खायला चविष्ट आणि दिसायलाही खूप देखणी दिसते. lati vadi नाही नाही म्हटलं तरी 5 ते 6 दिवस व्यवस्थित टिकून राहतात. आपल्याला समजा कुठं प्रवासाला जायचं असेल त्यावेळेस आपल्यासोबत नेण्यासाठी ह्या वड्या आपण करू शकतो. मंडळी, आजची लाटी वडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच आपण भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.